ट्रकमध्ये निघाला कोब्रा विषारी साप, सर्पमित्राने दिले जीवनदान. अकोला ते मूर्तिजापूर या राष्ट्रीय महामार्गावर संध्याकाळी पाचच्या सुमारास एक ट्रक एम एच एक दोन क्यू डब्ल्यू नऊ आठ शून्य सहा मूर्तिजापूरकडून अकोलाकडे येत होता. अचानक चालकाला चालक सीटच्या बाजूला साप असल्याचे दिसले. तात्काळ चालकाने वाहन थांबवताच चालक ट्रक कॅबिन बाहेर येऊन बसला. भयभीत झालेल्या चालकाने तेथील उपस्थित गर्दी करत ग्रामस्थांची मदत घेऊन पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेच्या सर्पमित्र कुमार सदाशिव यांना सूचना दिल्या. वेळेचा विलंब न करता घटनास्थळी सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, प्रणय सदाशिव घटनास्थळी पोहोचले. शोध केला असता अथक परिश्रमानंतर या सापाला शोधून सुरक्षित बाहेर काढण्यात आले. या सापाला पाहण्याकरिता रस्त्यावर गर्दी जमली होती. सापाची माहिती: कोब्रा जातीचा अत्यंत विषारी साप, विषाचे प्रकार न्यूरोटॉक्सिक आणि लांबी पाच फूट व हा अत्यंत विषारी साप आहे, अशी संपूर्ण माहिती सर्पमित्र कुमार सदाशिव यांनी येथील उपस्थित लोकांना दिली. चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टळला. तरी सर्पमित्र यांनी सर्व वाहन चालकांना वाहनात प्रवेश करण्याआधी पूर्ण वाहनाची संपूर्णपणे पाहणी करून घ्यावी अशी माहिती दिली. कोठेही साप दिसल्यास ताबडतोब वन विभागाशी संपर्क साधावा किंवा सर्पमित्र यांच्याशी संपर्क साधावा.